डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूस कडेगावच्या औद्योगिक प्रगतीसाठी विधानसभेत जाण्याची संधी द्या, संग्राम देशमुख यांचे आवाहन. पलूस औद्योगिक वसाहतीत उद्योजक, कामगारांबरोबर संवाद. पलूस कडेगावमध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग यावेत, औद्योगिक विकास व्हावा आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती व्हावी, याकरिता भाजपा महायुती आग्रही आहे. उद्योजक आणि कामगारांच्या तसेच पलूस कडेगावच्या औद्योगिक प्रगतीसाठी विधानसभेत जाण्याची संधी द्या, असे आवाहन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी केलं. पलूस औद्योगिक वसाहतीमध्ये त्यांनी विविध ठिकाणी औद्योगिक आस्थापनांना प्रत्यक्ष भेटून कामगार व उद्योजक यांच्याशी संवाद साधला. संग्राम देशमुख म्हणाले, राज्यभरातील विविध शहरांमध्ये औद्योगिक वसाहती व MIDCंबाबत काही समस्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी उद्योजक आणि कामगारांना अनुकूल धोरण तयार करून रोजगारविषयक प्रश्न मार्गी लावण्यासाठी महायुती काम करत आहे. राज्य शासनाच्या कौशल्य विकास क्षेत्रात अनेक योजना आहेत. विशेषतः महिलांच्यासाठी योजना रोजगार महिलांना मिळवण्यासाठी शासनाचे धोरण आगामी काळात राबवण्यात येईल. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात 5,000 कोटींचे मदर युनिट सुरू करून भागातल्या उद्योजकांना प्रोत्साहन मिळावे, नवीन उद्योजक तयार व्हावेत यासाठी प्रयत्न केले जातील. विविध कारखान्यांमध्ये उद्योजक आणि कामगारांनी आपली भूमिका स्पष्ट केली. उद्योजक आणि कामगारांच्या सर्व समस्या सोडवण्यात येतील, असे आश्वासन संग्राम देशमुख यांनी दिले. विविध उद्योग समूहाचे प्रमुख, विविध उद्योग संघटनांचे पदाधिकारी, कामगार संघटनांचे पदाधिकारी या प्रचार दौऱ्यात सहभागी झाले होते.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.